हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 14वा व 18 पठण केल्यास काय होते, त्याचे नियम काय आहेत व काय अटी आहेत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री गुरुचरित्रातील अध्याय 14वा व 18वा अध्याय हा मेरुमणी असा मानला जातो. तर आता हा अध्याय कधी वाचावा? तुमच्यावर आपत्कालीन संकट आले आहे. हे पहा, कोणावर कशी व कधी वेळ येईल सांगता येत नाही, म्हणून आपत्कालीन संकट आल्यास हा 14वा अध्याय नक्कीच वाचा. कर्जाचा डोंगर आहे, खूप दुःख आहे, संकट आहे, मानसिक त्रास आहे, त्यांनी पण हा अध्याय नक्कीच वाचायचा आहे. विशेष म्हणजे ज्यांना मानसिक त्रास आहे अशा लोकांसाठी तर प्रभावी अध्याय म्हणजे गुरुचरित्रातील हा 14वा अध्याय. श्री गुरुचरित्र हा खूप पवित्र ग्रंथ आहे, म्हणून पुन्हा पुन्हा त्याची उघडझाप करणे, उचलणे, ठेवणे, आपण कुठून येतो, आपले हात कसे असतात, आपल्याला कोणाचा स्पर्श झालेला असतो, म्हणून गुरुचरित्रातील अध्याय 14वा व 18 हा सेपरेट भेटतो. ज्या ठिकाणी पुस्तके भेटतात, UPSC, MPSCचे पुस्तके ज्या ठिकाणी भेटतात त्याच ठिकाणी तुम्हाला हे गुरुचरित्रातील अध्याय 18वा व 14वा मिळेल. आता कधी कधी कसे होते, आपल्या मागे पनोती लागते. एकदा का पनोती सुरू झाली की संपता संपत नाही. त्यावेळेस काही माणसे आयुष्याला कंटाळून जातात, जीवनच नको नकोसं असं त्यांना वाटत असतं. एकदाचं हे जीवन आपण संपून टाकावं असाही विचार त्यांच्या मनामध्ये येतो. त्यांनी हा 14वा अध्याय वाचा, तुमच्यातील सगळी नकारात्मकता निघून जाते, तुमचे जीवन नव्याने सुरू होते. 14वा अध्याय तुम्हाला वाचायचाच आहे, 18वा तुमची इच्छा. आता हा ग्रंथ, हा अध्याय तुम्ही संकल्पयुक्तही वाचू शकता. संकल्प करा आणि वाचायला सुरुवात करा. खूप मोठा अध्याय नाही, छोटासाच आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये पूर्ण होतो. आपल्या नित्यसेवेमध्येच तुम्ही हा अध्याय वाचू शकता. तर संकल्पयुक्त वाचायचा असेल तर 6 महिन्याचा संकल्प करा आणि वाचा. तुम्ही एकदा वाचून पहा, महिनाभर जरी तुम्ही वाचला तर तुम्हाला हा अध्याय आयुष्यभर वाचावासा वाटणार याची मला तरी खात्री आहेच. आता तुमची तीव्र इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही, मार्ग भेटत नाही, त्याने संकल्पयुक्त अध्याय वाचावा. खूप प्रभावी अध्याय आहे आणि शेकडो नाही तर लाखो लोकांना याचा अनुभव आला आहे. तर आता हा ग्रंथ कोणी कोणी वाचावा हे तर मी सांगितले आहे. आता आपण नियम पाहूया. तर ह्याचे काय काय नियम आहेत? एक खरं सांगते तुम्हाला, श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पठण सगळ्यांनाच करायची इच्छा असते, पण नियम व अटी असल्यामुळे खूप लोक हा ग्रंथ वाचायचा टाळतात. आताचे स्वामी भक्त असतात ते तर हा ग्रंथही वाचतात, असू द्या.
तर गुरुचरित्राचे वाचन करताना लसूण कांदा खायचा नसतो, गादीवर झोपायचे नसते, ब्रह्मचार्याचे पालन करायचे असते. पण हा अध्याय वाचताना हे नियम पाळायची गरज नाही, कारण आपल्या नित्यसेवेमध्ये ही सेवा येते. म्हणून कांदा लसूण खाल्ले तरी चालते, गादीवर झोपले तरी चालते, गादीवर बसले तरी चालते. हा जर का तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर मांसाहार करायचा नाही. हा एकच नियम आहे, मांसाहार करायचा नाही. आता तुमची इच्छा पूर्ण झाली, पण तुम्हाला तरीसुद्धा ही सेवा कंटिन्यू करायची आहे. त्यांनी ज्या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज केलं त्या दिवशी त्या ग्रंथाला हातच लावायचा नाही. तर उघडून पाहणे तर दूरचीच गोष्ट आहे. कोणी कोणी काय करतात, ज्या दिवशी मांसाहार करायचा आहे सकाळी वाचून घेतात, संध्याकाळी खातात. पण असं अजिबात करू नका. तुम्हाला माहीत आहे ना संध्याकाळी खायचे आहे, मग सकाळी पण वाचू नका. आता पूजा कशी करायची? आपण आपली नित्यसेवेला जशी पूजा करतो अगदी तशीच पूजा करायची आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर चांगलेच, नसेल तर हरकत नाही, आपल्या महाराजांची पण चालेल. तुम्ही दररोज नैवेद्य दाखवा. काहीच म्हणजे काहीच नसले तरी पण तुम्ही दूध साखरेचाही नैवेद्य दाखवू शकता. तर आता कधीपासून वाचायचा? तर हे पहा, आपल्या महाराजांची सेवा करायचीच म्हटलं तर आपल्याला विशेष दिवसाची गरज नाही. आपण आपल्या महाराजांची सेवा कधीही कधीपासूनही सुरू करू शकतो. अगदी आज आणि आत्तापासून फक्त सेवा करा, स्वामी आपल्या लेकरांची सेवा स्वीकारतातच. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल अशी आशा करते. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. हां, आणि व्हिडिओ आवडला असेल, थोडं तुमचं टेन्शन कमी झालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे सगळे संकट दूर होतील. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. श्री स्वामी समर्थ.